श्री swamisamartha. जय जय swamisamartha. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. चिंता करु नका, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं ही भावना नेहमी मनामध्ये ठेवा, तरच आपलं सर्व काही सुफल आणि संपन्न होणार आहे. आपल्या आयुष्यात बऱ्याचदा अशी परिस्थिती येते जिथे आपण निराश होतो, चिंता करतो आणि जे घडत आहे त्यावर प्रश्नचिन्ह उभं राहतं. परंतु एक विचार करून पहा, भूतकाळातील काही गोष्टींना आपण संकट मानले होते, परंतु त्याच गोष्टी आपल्याला भविष्यात फायद्याच्या ठरल्या आहेत. स्वामी भक्तांनो, जीवनात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये मागे एक उद्देश असतो, जो कधी लगेच लक्षात येतो तर कधी तो लक्षात यायला वेळ लागतो. म्हणूनच जे होतं ते चांगल्यासाठीच होतं हे वाक्य आयुष्यामध्ये नेहमीच लक्षात ठेवा. सकारात्मक दृष्टिकोन देण्यासाठी अतिशय उपयुक्त असं हे वाक्य आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हे वाक्य कसं तुमचं जीवन बदलू शकतं. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जीवन बदलणारे वाक्य, त्यातील पहिलं वाक्य जर म्हटलं तर भूतकाळातील चुका आपल्याला शिकवतात. भूतकाळातील चुका या आपल्याला आयुष्याचा महत्त्वाचा भाग असतात. त्या घडल्या नसत्या तर आपण आज जिथे आहोत तिथे पोहोचू शकलो नसतो. चुका आपल्याला अनुभव देतात, निर्णय घेण्याची क्षमता वाढवतात आणि योग्य अयोग्य यातील फरक समजायला शिकवतात. एखाद्या प्रसंगात अपयश आलं तर त्यातून आपण आपल्या चुका शोधतो, पुढच्या वेळेला या चुका होऊ नयेत म्हणून प्रयत्नशील राहतो, पुढील तयारी अधिक चांगल्या प्रकारे करू शकतो. चुकांमुळे आपलं जीवन अधिक परिपक्व होतं, आत्मविश्वास वाढतो आणि यशस्वी होण्यासाठी नवी ऊर्जा आपणास मिळते. त्यामुळे भूतकाळातील चुकांबद्दल चिंता करण्याऐवजी त्यातून शिकण्याचा दृष्टिकोन ठेवा, कारण त्या चुका घडल्या नसत्या तर कदाचित आपल्याला जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन तयार झाला नसता, जीवनाचे महत्त्व समजलं नसतं. म्हणून भूतकाळातील चुकांबाबत हा दृष्टिकोन ठेवा, जे झालं रे चांगल्यासाठीच झालं. 2. काही संधी आपल्यासाठी योग्य नसतातच. कधी कधी जीवनात काही संधी गमावल्यानंतर आपल्याला वाटतं की आपलं फार मोठं नुकसान झालं, पण प्रत्यक्षात त्या संधी आपल्यासाठी योग्यच नसतात. काही गोष्टींसाठी आपण खूप अपेक्षा ठेवतो, त्या संधी हुकतात, पण त्या मिळाल्या नाहीत तरी त्यामागे भगवंताने अजून चांगल्या गोष्टीची योजना तयार केलेली असते. उदाहरणार्थ, एखाद्या नोकरीसाठी प्रयत्न करूनही ती नोकरी मिळाली नाही, याचा अर्थ तुमच्यासाठी आणखी चांगली संधी वाट पाहत असेल. काही वेळा जेव्हा अपेक्षाभंग होतो तेव्हा निराश होण्याऐवजी समजून घ्या की नियती तुमच्यासाठी काहीतरी अधिक चांगलं राखून ठेवत आहे. अशा वेळी शांत राहा, संयम ठेवा, धीर ठेवा आणि पुढे चालत राहा. कारण जे होतं ते नेहमी तुमच्या आयुष्यासाठी चांगलंच असतं. 3. संघर्षाने व्यक्तिमत्व घडतं. संघर्ष हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे आणि तोच आपलं व्यक्तिमत्व घडवतो, जीवन घडवतो. संघर्षाच्या काळात येणाऱ्या अडचणी आपल्याला नवीन गोष्टी शिकवतात, आपली सहनशीलता वाढवतात आणि आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक करतात. संघर्षामुळे आपण अधिक जबाबदार बनतो, आपण आपला आत्मविश्वास वाढवतो आणि आव्हानांना सामना करण्याची ताकद आपल्याला यातून मिळते. यामुळे आपल्याला स्वतःच्या क्षमता ओळखता येतात. संघर्ष हाच आपल्याला आयुष्याचा सच्चा अनुभव देतो, जो कोणत्याही सोप्या मार्गाने मिळणं शक्य नाही. म्हणून संघर्षाला घाबरण्याऐवजी त्याचा स्वीकार करा, त्याचा सामना करा. कारण प्रत्येक संघर्ष तुम्हाला एक नवी शिकवण देऊन पुढील यशासाठी तयार करतो. जो संघर्ष करतो तोच आयुष्यात खऱ्या अर्थाने प्रगल्भ होतो. म्हणून संघर्षाला शाप न समजता त्याला आशीर्वाद मानलं पाहिजे. 4. बऱ्याच प्रश्नांचं वेळ हे सर्वोत्तम उत्तर आहे. कधीकधी आपल्या प्रश्नाचं उत्तर फक्त वेळच देऊ शकते. घाईत घेतलेले निर्णय चुकीचे ठरू शकतात. म्हणून जे घडतंय त्यावर विश्वास ठेवा आणि गोष्टी आपल्या वेळेने कशा सावरतात हे पहा. वेळ ही प्रत्येक समस्येवरती सर्वोत्तम उपाय आहे. वेळ ही प्रत्येक गोष्टीवरचं जालिम औषध आहे. जीवनातील कठीण प्रसंग आणि वेदनादायक अनुभव खूप मोठे, न संपणारे वाटतात, पण त्यांचा प्रभाव काळाच्या ओघात कमी होतो. वेळ जसजशी पुढे सरकते तसतसे आपणही त्या प्रसंगाकडे अधिक परिपक्वतेने पाहू लागतो. कोणत्याही अडचणी किंवा संकट वेळेबरोबर शांत होतात. फक्त संयम आणि विश्वास ठेवणं महत्त्वाचं असतं. वेळ आपल्याला शांततेने विचार करण्याची संधी देते आणि योग्य निर्णय घेण्यासाठी मदतही करते. अशा वेळी चिंता करण्याऐवजी गोष्टी बदलण्यासाठी वेळ द्या, कारण वेळेचं चक्र नेहमीच आपल्यासाठी चांगल्या संधी घेऊन येतं. जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं हे समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. संयम आणि वेळ यावर विश्वास ठेवल्यास कोणतीही परिस्थिती आपल्या जीवनासाठी योग्य दिशाच देते. 5. दृष्टिकोन महत्त्वाचा. जीवनात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा खूप महत्त्वाचा असतो. परिस्थिती चांगली असो वा कठीण, त्यावर आपला दृष्टिकोनच ठरवतो की आपण त्या प्रसंगाचा कसा सामना करू शकतो. नकारात्मकतेत अडकून राहिल्यास समस्या मोठ्या प्रमाणात वाढू लागतात, तर सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारल्यास त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. दृष्टिकोन बदलल्याने गोष्टीचा अर्थ बदलतो, मग अधिक मन शांत राहतं आणि निर्णय घेण्याची क्षमता सुधारते. जीवनात जे घडतं ते चांगल्यासाठीच हे मान्य केल्यास आपण संकटांना संधी म्हणून पाहू शकतो. सकारात्मक दृष्टिकोन जीवनातील अडथळे दूर करण्यात मदत करते आणि आपल्याला यशाच्या दिशेने नेते. म्हणूनच दृष्टिकोन बदलल्याने आयुष्य बदलतं हे नेहमी लक्षात ठेवा. स्वामी भक्तांनो, उगाचच नकारात्मकतेत अडकण्याऐवजी प्रत्येक गोष्टीत काहीतरी चांगलं शोधण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमचं जीवन अधिक सुखकर बनेल. स्वामी भक्तांनो, उगाचच नकारात्मकतेत अडकण्याऐवजी प्रत्येक गोष्टीत काहीतरी चांगलं शोधण्याचा निश्चित प्रयत्न करा. यामुळे तुमचं जीवन अधिक सुखकर बनेल. 6. नवीन संधींसाठी आपण तयार होतो. जीवनात घडणाऱ्या प्रत्येक चांगल्या वाईट अनुभवांमध्ये आपल्याला नवीन संधींसाठी तयार करण्याची ताकद असते. जेव्हा एखाद्या गोष्टीत अपयश येतं किंवा ठरलेल्या काही गोष्टी अयशस्वी होतात, तेव्हा त्यामागे आपल्याला अधिक चांगल्या संधींसाठी तयार करणं हा उद्देश असतो. अशा वेळी आत्मपरीक्षण केल्याने आपल्यातील कमतरता कळतात आणि त्या सुधारण्यासाठी आपण अधिक मेहनत घेतो. हा प्रवास आपल्याला अधिक हुशार, आत्मविश्वासू आणि मजबूत बनवतो. प्रत्येक अडथळा किंवा नुकसान हा पुढील यशाचा पाया असतो. त्यामुळे चिंता करण्याऐवजी जे घडल त्यातून शिकून पुढे जाणं अतिशय महत्त्वाचं असतं. जीवनात कधीच थांबणं योग्य नसतं. थांबलेलं पाणी डबक्यात रूपांतरित होतं, तर वाहतं पाणी नदीला जाऊन मिळतं. म्हणून थांबू नका, पुढे काहीतरी चांगलं तुमच्यासाठी वाट पाहत असतं. नवीन संधी नेहमीच तयार असतात, फक्त त्याच्यासाठी आपणही तयार असणं, आपणही प्रयत्न करणं गरजेचं असतं. 7. नियतीवर विश्वास ठेवा. नियती म्हणजे काय तर डेस्टिनी, ज्याला आपण नशीब असे देखील म्हणतो. नियती ही जीवनातील प्रत्येक क्षणाला आकार देत असते आणि तिच्यावर विश्वास ठेवणं आवश्यक आहे. प्रत्येक गोष्ट योग्य वेळी आणि योग्य प्रकारे घडते, फक्त आपल्याला तिचा स्वीकार करण्याची तयारी ठेवावी लागते. नियती आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडथळ्यांमागे एक उद्देश ठेवते, जो आपल्या भल्यासाठी असतो. जेव्हा गोष्टी आपल्या अपेक्षेनुसार घडत नाहीत, तेव्हा निराश होण्याऐवजी नियतीवर विश्वास ठेवा, कारण ती आपल्याला नेहमीच योग्य मार्गाकडे घेऊन जाते. नियतीने ठरवलेलं प्रत्येक पाऊल आपल्याला नवीन शिकवण आणि अनुभव देतं, ज्यामुळे आपण अधिक परिपक्व होतो. नियतीची योजना ही आपल्या कल्पनेपेक्षा खूपच मोठी असते. तुम्हाला एखादी गोष्ट मिळाली नाही तर ती नियतीने तुमचं भलं करण्यासाठी घडवलं आहे असं समजून पुढे जा. त्यामुळे चिंता करण्याऐवजी स्वतःला नियतीच्या प्रवाहात सोडून द्या. मेहनत करत राहा, कारण जे घडतं ते नेहमीच आपल्यासाठी चांगलंच असतं. विश्वास ठेवला तर जीवन अधिक सुंदर आणि सुलभ वाटतं. 8. जीवनाचा संपूर्ण विचार करा. संपूर्ण जीवनाचा विचार केला तर लक्षात येतं की प्रत्येक क्षण, प्रसंग आणि अनुभव यांचा आपल्यावर दूरगामी परिणाम होतो. काही वेळा एखादी घटना तात्पुरती त्रासदायक वाटते, पण तीच घटना आपल्या आयुष्याला कलाटणी देणारी ठरते. जीवन हे केवळ एका परिस्थितीपुरतं मर्यादित नाही, ते सतत बदलत असतं आणि आपल्याला नवनवीन पर्याय उपलब्ध करून देत असतं. प्रत्येक अडचण, संघर्ष किंवा अपयश हे मोठ्या यशाचा मार्ग सुकर करण्यासाठी असतं. संकुचित विचार करून आपण जीवनाचं खरं सौंदर्य पाहू शकत नाही. त्यामुळे सगळ्या गोष्टींचा व्यापक दृष्टिकोनातून विचार करा आणि समजून घ्या की जे होतं ते एका मोठ्या कारणासाठी होत असतं. चिंता बाजूला ठेवा आणि जीवनाकडे दूरदृष्टीने पहा, कारण अखेर सर्व काही चांगल्यासाठीच घडत असतं. 9. आपण नेहमी काहीतरी शिकतो. जीवनातील प्रत्येक अनुभव आपल्याला काहीतरी नवीन शिकवतो. मग तो सुखद असेल किंवा दुःखद. प्रत्येक चूक, अडथळा आणि समस्या आपल्याला पुढच्या वेळेस अधिक चांगलं बनण्यासाठी तयार करत असते. शिकणं हा सतत चालणारा प्रवास आहे, जो आपल्याला परिपक्वतेकडे नेतो. एखादी घटना घडली की ती का घडली आणि त्यातून आपण काय शिकलो याचा विचार करणं महत्त्वाचं आहे. यामुळे आपल्या निर्णयक्षमतेत सुधारणा होते आणि जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो. शिकण्याची ही प्रक्रिया आपल्याला कठीण प्रसंगामध्येही शांत राहण्याचं सामर्थ्य देते. त्यामुळे चिंता करण्याऐवजी प्रत्येक प्रसंगातून मिळणाऱ्या शिकवणीचा स्वीकार करा, कारण जीवनात जे काही घडतं ते आपल्याला शिकवून अधिक सक्षम बनवण्यासाठीच असतं. 10. आनंद सापडतो तो अंतरंगात. आनंद हा कधीच बाह्य गोष्टींवरती अवलंबून नसतो. तो आपल्याच आतून उगम होत असतो. जेव्हा आपल्याला या गोष्टींची जाणीव होते, तेव्हा आपल्याला बाह्य जगामध्ये आनंदाचा शोध घेण्याची गरज वाटत नाही. आनंद आपल्या अंतःकरणातच आहे, तो बाह्य परिस्थितीवर निर्भर नाही. आपल्याला जीवनात सुखी राहण्यासाठी बाहेरून मिळणाऱ्या गोष्टींची आवश्यकता नसते. तो आनंद आपल्या विचारांमध्ये, भावना आणि दृष्टिकोनातच लपलेला असतो. जेव्हा आपण शांत राहतो, आपली मनशांती साधतो, तेव्हा जीवनातील साध्या गोष्टीतूनही आनंदाची अनुभूती होऊ लागते. आपण जसे आहोत तसे स्वीकारल्यानंतरच खरा आनंद आपणास मिळतो. त्यामुळे बाह्य गोष्टींवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करणं आवश्यक नाही, कारण खरा आनंद आपल्या आतच दडलेला असतो. स्वामी भक्तांनो, आयुष्य हे सतत पुढे जाण्याचं नाव आहे. संकट येतील, अडचणी येतील, समस्या येतील, पण त्यांच्याकडे नकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं तर त्यांचा सामना करणं खूप कठीण होतं. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं ही भावना मनात ठेवली तर तुम्हाला प्रत्येक परिस्थितीतून काहीतरी चांगलं शिकता येईल. त्यामुळे चिंता बाजूला ठेवा, परमेश्वरावरती, स्वामींवरती विश्वास ठेवा आणि आयुष्य आनंदाने जगा. स्वामी भक्तांनो, निश्चित आज सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडलेली असेल. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, तुमची सर्व स्वप्न पूर्ण होत, तुम्हाला सुख, समृद्धी, शांतता, समाधान लाभो ही स्वामींचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.